भूतानसारख्या देशामध्ये 110, 120, 125 वर्ष जगतात माणसं. अजूनही आपल्या भारतामध्ये पण ते माणसाची जगण्याची कॅपॅसिटी आहे, पण घाबरल्यासारखं होतंय लोकांना आत्ता. जगतो का नाही जगतो की, स्टेजवरून खाली घरी पोहोचतोय का नाही पोहोचतोय की, इतक्या लोकांची साशंकता निर्माण झालेली आहे. आणि ही साशंकता मात्र मिटवता आली पाहिजे. साशंकता मिटवण्याचं कामच आपल्याला स्वतःला करावं लागणार आहे, कारण घाबरून जग जिंकता येत नाही, मनही जिंकता येत नाही, स्वतःलाही जिंकता येत नाही. यासाठी स्वतःला आपल्याला जिंकण्यासाठी स्वतःचं मन खंबीर करून जीवन जगणं हे कौशल्यवान माणसाचं ध्येय ठरतं. त्यामुळे विनंती आहे की सर्वांनीच या बाबतीमध्ये त्यांचा वसा घेण्याची गरज आहे. त्यांनी 40 वर्ष नोकरी केली. सरपंच जाताना म्हणले, आमदार महोदय पण म्हणले, खरंच वाटत नाही, आणि खरंच कुणालाही वाटत नाही. त्यांनी जर डाय वगैरे करून जर फिरायला सुरुवात केले तर अजूनही बदल करावाच लागणार आहे.
Once more.
आणि दोन्ही भैया साहेबांनी सूचना केलेली आहे, कुठेतरी काय होईना पोस्टिंग अपेक्षित आहेच. त्यामुळे त्या पोस्टिंगच्या संदर्भाने आपल्याला पुढचं अरुणराव कारवाई करावीच लागणार आहे. हा, त्यामुळं सर्वांना त्या बाबतीत सदिच्छा व्यक्त करतो. आणि आईंचा जो संदर्भ निघाला, कितीही गावात जरी सरांनी फिरले आणि आपणही फिरून खूप आलो तर शेवटी आईकडे येतो. आणि आईशिवाय कुणालाही कर्तृत्व किती मोठं झालं, किती जग फिरून आला, त्यापेक्षा शेवटी आईच्या पदस्पर्शाने, आईच्या चरणाला जेव्हा नतमस्तक होतो कुठलाही मुलगा किंवा मुलगी, तेव्हा जग जिंकल्याचा सगळा सुवर्ण क्षण, सुवर्ण आनंद हा आईच्या पायाशी मिळतो. त्यामुळं आईच्या चरणाला सर्वांनी समर्पित व्हावं. त्या संदर्भात मी एक दोन ओळीचं गीत आहे, तुम्ही.